महाराष्ट्रातील 1 नोव्हेंबर 5 पूर्वी नियुक्त परंतु 100% अनुदान न घेणारे, ज्यांना 1 नोव्हेंबर 5 नंतर 100% अनुदान मिळालं, ज्यांचे GPF खाते नाही, DCPS नाही, NPS नाही, काही लोकांचे GPF सुरू असतील कदाचित, असे सर्व शिक्षक, शिक्षकेतर बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मला भरपूर फोन आले की आपण दिल्लीला सुप्रीम कोर्टात गेला होता, नेमकं काय झालं? आता जुन्या पेन्शन योजनेचा जो ग्रुप आहे त्या ग्रुपवर त्या शिक्षकांनी सविस्तर माहिती दिली आहे, तरी देखील माझ्या तोंडून ऐकल्याशिवाय समाधान होत नाही असं जेव्हा मला कळलं तेव्हा मुद्दामून ही व्हिडिओ क्लिप तुमच्याकरता देतोय. मी, माजी आमदार दत्तात्रय सावंत, प्रदीप महल्ले, वाळे सर आणि अनेक लोक, म्हणजे जवळपास 15 ते 20 लोक, हे सर्व त्या हिअरिंगला गेलो. कालच नाही तर यापूर्वीच्या जेवढ्या हिअरिंग झाल्या त्या प्रत्येकाला आम्ही जाणीवपूर्वक जातोय आणि नुसतं तिथे जातो असं नाही तर शासन स्तरावर देखील पूर्ण प्रयत्न करतोय. म्हणजे मुख्यमंत्र्यांनी विधानभवनात जी घोषणा केली ती घोषणा मुख्यमंत्र्यांना आम्ही सर्वांनी ब्रीफ करून हे केलं पाहिजे असा आग्रह धरला होता, बालहट्ट केला होता, ती घोषणा मुख्यमंत्र्यांनी केली. आता कोर्टात नेमकं काय झालं? कोर्टामध्ये सरकारी वकिलांनी असं सांगितलं आणि आपल्याही वकिलांनी असं सांगितलं की महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी विधानभवनात घोषणा केली आहे. मग कोर्ट असं म्हटलं की विधानभवनातली घोषणा ही कदाचित समोरचे निवडणुका पाहून पॉलिटिकल असू शकते, त्या घोषणेशी आम्हाला घेणं देणं नाही, ऑफिशियली तुम्ही काय देताय सांगा. मग यांनी सांगितले की ऑफिशियली द्यायला आम्हाला वेळ द्या. मग कोर्टाने 7 ऑगस्टपर्यंतचा वेळ दिला आहे. ऑफिशियल आल्यानंतर निश्चितपणे मला असं वाटते की हा प्रश्न सुटेल. तुर्तास एवढेच. तुम्ही फक्त पाठीवर हात ठेवून लढ म्हणा, लढतोय. धन्यवाद.